Parbhani त गेल्या सहा दिवसांपासून एका शेतात जमिनीतून धूर निघतोय. पूर्णा तालुक्यातल्या पांगरा लासिना गावातली ही सगळी घटना आहे. शेतकरी नरहरी पवाडे यांच्यासह इतर शेतकऱ्यांमध्ये यामुळे आता भीतीचं वातावरण आहे. हे दृश्य बघतोय आपण. तहसील प्रशासनाकडून पाहणी केली गेलेली आहे. शिवाय भूवैज्ञानिक विभागाला त्याबाबतची माहिती कळवली गेलेली आहे. Parbhani च्या एका शेतामधून हा सगळा धूर निघत असल्याचा प्रकार घडलेला आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हा धूर नेमका का निघतोय याचं कारण अजूनही स्पष्ट झालं नाहीये.
वाफ निघाली तिथं आम्ही येऊन आमचं देख देखरेख केली आम्ही तिथं की प्रत्यक्ष काय व्हाले आणि काय नाही ते आम्ही आज पाहिलं. सात तारीख आणि नऊ तारीख आणि अकरा तारीख, दहा तारीख, दहा तारीख या तीन दिवसामध्ये राव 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 जमिनीतून वाफ आली. ही काहाच्याहून वाफ आली, काय आली हे काय आम्हाला सुधरणं झालंय. सरकारच्या कॅम्प लोकांना, तहसीलदार असो कोणी वरचे अधिकारी असो, त्या लोकांना इथं येऊन चौकशी करायला पाहिजे.
या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी अक्षय मुंडे यांच्याकडून. अक्षय, आता भूवैज्ञानिक विभागाला सुद्धा ही माहिती कळवली गेलेली आहे. त्यांच्याकडून इथे येऊन पाहणी झालेली आहे का? त्यांच्याकडून कुठला खुलासा या सगळ्या धुरासंदर्भात झालाय का?
नक्कीच रिद्धी, Parbhani च्या पूर्णा तालुक्यातील पांगरा लासिना येथील शेतकरी नरहरी पावडे यांच्या शेतामधून मागील सहा दिवसापासून धूर निघत आहे.
हम्म.
हा प्रकार घडल्यानंतर शेतकरी शेतामध्ये जाण्यासाठी भीत आहे. त्यांनी शेतामध्ये भाजीपाल्याची लागवड केलेली आहे, मात्र आता सध्या त्यांना हा भाजीपाला काढण्यासाठी जाणे देखील कठीण झालेले आहे, कारण केव्हा काय होईल याची भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे.
हम्म.
त्यानंतर याबाबतची माहिती तहसीलदार पूर्णा यांना देण्यात आली होती. माहिती मिळताच या गावच्या तलाठी आहेत शिल्पा सापरे यांनी शेतामध्ये जाऊन पाहणी केलेली होती.
हम्म.
त्यानंतर याबाबतची माहिती त्यांनी नायब तहसीलदार थारकर यांना दिलेली होती. माहिती मिळताच त्यांनी याबाबतची माहिती भूवैज्ञानिक विभागाला दिलेली आहे.
हम्म.
मात्र माहिती देऊन सुद्धा दोन तीन दिवसाचा कालावधी ओलांडला असला तरी अद्यापपर्यंत भूवैज्ञानिक विभागाकडून या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.
जी
जोपर्यंत भूवैज्ञानिक विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी येऊन पाहणी करणार नाही तोपर्यंत नेमका हा शेतातून धूर कशामुळे निघत आहे याचे कारण स्पष्ट होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून लवकरात लवकर पाहणी करून नेमका प्रकार काय आहे याची माहिती देणे द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून केली जात आहे.
जी हम्म. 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 धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी अक्षय.